जिल्हा परिषदेच्या सात सेवा आता आपले सरकार पोर्टलवर. नागरिकांनी डिजिटल सुविधांचा लाभ घेण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांचे आवाहन. नाशिक ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय सेवा सुलभ व पारदर्शक व वेळेत मिळाव्यात या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या आपले सरकार या अधिकृत ऑनलाईन पोर्टलवर जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत ग्रामविकास विभागाच्या एकूण सात महत्त्वाच्या सेवा नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या डिजिटल सेवांचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी केले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी सांगितले की, शासनाच्या डिजिटल महाराष्ट्र संकल्पनेनुसार नागरिक केंद्रित सेवा अधिक सुलभ करण्यासाठी जिल्हा परिषद नाशिक सातत्याने प्रयत्नशील आहे. आपले सरकार पोर्टलवरील या सेवांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत कार्यालयात वारंवार फेऱ्या मारण्याची आवश्यकता राहणार नाही. नागरिक घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकतील, अर्जाची स्थिती तपासू शकतील, तसेच आवश्यक दाखले वेळेत प्राप्त करू शकतील. या उपक्रमामुळे नागरिकांना चा वेळ आणि खर्च दोन्ही वाचणार आहे. सेवा वितरण प्रक्रियेत पारदर्शकता, गतिमानता व विश्वासार्हता वाढणार आहे. विशेषतः ग्रामीण व दुर्गम भागातील नागरिकांना याचा मोठा लाभ होणार असून प्रशासकीय कामकाजात डिजिटल माध्यमाचा प्रभावी वापर वाढेल, असेही त्यांनी नमूद केले आहे. आपले सरकार पोर्टलवर कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत ते सांगतो, लक्ष देऊन ऐका. जन्म नोंद दाखला, मृत्यू नोंद दाखला, विवाह नोंद दाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला असल्याचा दाखला, ग्रामपंचायत येणे बाकी असल्याचा दाखला, नमुना आठचा उतारा, निराधार असल्याचा दाखला, हे सर्व दाखले आता आपले सरकार पोर्टलवर मिळणार आहेत. या सर्व सेवा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध असल्याने नागरिकांना अर्जासाठी प्रत्यक्ष कार्यालयात उपलब्ध राहण्याची गरज उरणार नाही. अर्ज सादरीकरणापासून ते दाखला मिळेपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीने पार पाडणार आहे. यामुळे आपले सरकार पोर्टलवरील या सुविधा नागरिकांच्या सोयीसाठीच आहेत. त्यामुळे नागरिकांनी या डिजिटल सेवांचा वापर करावा, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी केले आहे. धन्यवाद.